36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बुधवार दिनांक 11 जून 2025 रोजी गुरुकुंज मोंझरी येथील बेमुदत अन्नत्याग आंदोलनाचा चौथा दिवस असून अन्नाचा एकही कण घेणार नाही. माझी अंत्ययात्रा निघाली तरी चालेल, पण माझ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि इतर मागण्या पूर्ण झाल्यानंतरच अन्न खाणार, अन्यथा बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरूच राहणार, असं बच्चूभाऊ कडू यांचा ठाम निर्णय आहे. तर त्यांची प्रकृती खालावलेली असून त्यांचं वजन 2 किलो कमी झालंय. त्यामुळे त्यांच्या प्रकृतीची काळजी घेण्यासाठी डॉक्टर कार्यरत आहेत. असं शेतकऱ्यांना माहीत पडताच महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील शेतकरी आणि दिव्यांग, मेंढपाळ, कामगार आणि अनेक संघटनांचा पाठिंबा देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये उपोषणाला अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित झाले. बच्चूभाऊ कडू यांच्या मागणीकडे सरकारनं लक्ष द्यायला हवं, असं मनोज जरांगे पाटील यांनी मत व्यक्त केलं आहे.
सरकारला जाणून घेऊन सरकारचा बांधा बांधा ज्यावेळेस सरकारचा शेवटी बच्चूभाऊ जरांगे मिशन हातभार लावायचं काम जो शेतकरी आज तुका मेटापोटी खाणार जगून दिलं म्हणजे कर्जमाफी योजना असेल, यांची जीवाची बाजीवर शेतकरी राजकारणाच्या पलीकडे, गटातटाच्या पलीकडे, तरी मतभेद सगळं सोडून.
मेला. भारत कृषी प्रधान की क्रिकेट प्रधान, हाच मोठा प्रश्न पडतो. शेतकरी जगला काय, मेला काय, सांगा कुणाला फरक पडतो? एखादी मॅच तुम्ही वावरात घेऊन पहा, शेतकऱ्याची जिंदगी एक तरी दिवस जगून पहा. खेळाडूंसारखे करोडू नको, फक्त शेतमालाला भाव द्या, शेतमालाला भाव द्या. मोदी.
तुम्ही मांडल्या मागण्या शेतकऱ्यांना न्याय आणि आमचं कर्तव्य त्याला पाठबळ देऊन त्या जिंकवायचं. मग 52 टोळे येऊन दे, नाही तर 50 टोळे येऊन दे, नाही तर 100 टोळे येऊन दे. आपल्या तसं नसता तसं तो कुणी येऊ दे नसता, मग त्यांच्या मागण्या मान्य करा. तुमचा बाप नाही का शेतकरी? शेतकरी तो तुमचा बाप नाही का? जेवढे मंत्री आहेत तेवढ्या सगळे शेतकऱ्यापेक्षा बाप कोणता मोठा? आणि मग त्याला का कर शिका? सगळ्या दुनियाला माफ करता, जिकडं नाही तिकडं पैसे देतात आणि मग इथं शेतकऱ्याच्या कर्जमाफीला पैसे द्यायला तुम्हाला हरकत काय? अपंगाला पैसे द्यायला हरकत काय? शेतमजुराला पैसे भाव त्यांचे जे रोजगार वाढवून देत आहेत त्याला अडचण काय तुम्हाला? त्यामुळं आमची जोड तर पक्की. जर बिघडली. हा, मग आम्ही दोन्ही खिलारीचे. हा, मग एकदा बघ आम्ही कुकडं बी मग शेंगाड्या आणतो. मग ते चिपळ्या निघल्या, कुकडं तारखाले भरले आणि मोदीत नाही. म्हणून त्या बावनकुळे साहेबांचं काय चुकलं असलं तर दुरुस्त करावं.
ज्याची सत्ता असली तर तो शेतकरी आपलं म्हणलं तरी तो म्हणतो, नाही, आमचं सरकार बरं आहे. शेतकरी म्हणून तो खचूनच जातो. जाती धर्मात वाटलेला शेतकरी, जरांगे पाटील साहेब, तुमच्या एका शब्दाचा आम्ही खरं तर.
मित्रांनो, या सरकारने आम्हाला खूप लुबाडलं. आता हे आंदोलन मागे घ्यायचे नाही. जोपर्यंत शेतकऱ्याचा संपूर्ण कर्जमाफी व शेतमालाला भाव मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन चालू ठेवू. आता हे आंदोलन फक्त बच्चू भाऊचंच नाही, तर यामध्ये सर्व पक्षीय शेतकऱ्यांना भाग घ्यायला पाहिजे. तर चला मग घोषणा देऊ, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्याला शेतमालाचा भाव. जय हिंद, जय भारत.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.